गाईज, मला समजत नाही लोकांना काय आलं बघ, कसे दिसतात डोक्यावरती टोपी वगैरे घातलं.
अल्लाहू अकबर.
हे माकड वाटत रे हा. चिम भाई वरती आलो आता आम्ही. हे बघ, हे लोक पण येतात. काही लोक काय बघत असतील आम्हाला, बोलतील काय करतात हे लोक. मिस करणार मी हे लोकांना आता. प्यार प्यार रे. Hi guys, welcome and welcome back to my channel. तर आज असं होतं आहे की मम्मी चालली आहे गावी, त्यासाठी आता बॅग पॅकिंग करते. आज तिची ट्रेन आहे संध्याकाळी नऊ वाजताची. तर मे बी मी तिला ड्रॉप करायला जाईल किंवा ती लवकर निघाली, if me busy असलो तर वेगळा असेल काहीतरी. तर आता हे लोक सगळे बॅग पॅकिंग करतात. तर आधी आपण काहीतरी खाऊन घेऊया, नंतर लोकांना बघूया लोक काय करतात. मम्मी आता बॅग पॅकिंग करते, इथे सगळे कपडे वगैरे काढते आयुषचे. अरे वा, कडक पाडलंस. इथे आयुष झोपलाय बॅग पॅकिंगच्या नावाने. मम्मी बिझी आहे बोललो तर मीच आता ऑमलेट बनवतोय. आज संडे आणि असं फर्स्ट टाइम झालाय की मम्मीने की असं स्पेशल नाही बनवलं, बट स्टील आज ती बिझी, आज तिला बाहेर जायचंय गावी. तर आपण आता हे खाऊन घेऊया हाय ते. आता हे बॅग पॅकिंग करत बसलोय मी. आणि बॅग बघा तुम्ही, एवढी छोटी बॅग आहे ही आणि ह्याच्यामध्ये इतके सारे कपडे जाणार आहेत. बापरे, अजून किती बाकी आहेत मम्मी बघ. हे सगळं काय काय बाकी आहे ते सगळं ह्याच्यात टाकतो आता. आता झाले दोन्ही बॅग भरून. ही तर बघा फुल लोडेड आहे, ह्याच्यात मी काय काय नाही भरलं, एकदम फुल झाली ही बॅग. आणि आयुषचे पण मी आता कपडे भरून दिले. तर आयुष ही लावेल, मम्मी ही हँडबॅग कॅरी करेल. हे काय असं सॉर्टेड आहे आणि इतकी हलकी वाटते, म्हणजे एव- इतके कपडे भरले त्यात वाटत पण नाही भरलेत की नाही आता. आणि शुगर आपली इथे मस्त झोपली आहे, क्यूट. आता आपण बाहेर जाऊया आणि आपल्या मित्रांना भेटूया आणि जरा राऊंड वगैरे मारून येऊया. गाईज, तर आता आपले फ्रेंड्स आले तिथे. आणि आता कुठे जायचं ब्रो?
बघू जरा शिवडीला काम आहे.
आमचं जरा रील्स वगैरे याला बनवायचे आहेत, तर आम्ही आता बघू ते कंटेंट वगैरे काहीतरी विचार करू. पहिले इथून जाऊया कुठेतरी राऊंड मारूया, का की घरात बसून खूप बोर झाला ऑलरेडी. गाईज, तर आता काहीतरी असा टाईपचा कंटेंट आहे ज्यात म्हणजे ह्याला आहे ना असं मुस्लिमवाला रोल दाखवायचा, जे आपलं आता घडलंय ना काश्मीरमध्ये, आणि ह्याला त्याच्यात काश्मीरच्या ह्याच्यात घेणार आहे.
आणि फुकट खाली मला धरतोय हा मध्ये तिथं. आणि मला ते नाही करायचं तरी धरतोय, खेचून घेऊन चालला मला.
आणि आता आपल्या पाठी एक चिकनवाला आहे मुस्लिम, त्याकडून जाऊया आणि टोपी
त्याकडे तो गेला टोपी मागायला तो बघ.
हा ह्याच्याकडून घेतली आता टोपी आणि जाऊया आता व्हिडिओ बनवूया. घाल जरा टोपी घाल, टोपी घाल जरा, बघू इथे.
मैं क्या बोल रहा हूँ? हाँ,
गाईस, कमेंट करा मुस्लिम वाटतोय की नाही.
सलाम वालेकुम मिया.
बर्गमॅन किधर है?
अस्सलाम वालेकुम.
बर्गमॅन किधर है आपकी?
भाई मैं नहीं है भाई, अभी लेता.
ऍक्सेस है. शरीकर घाल जरा बघू.
मी तर अलादीन वाटेल.
अलादीन बघू तर, घाल तर. ए, अब्दुल्ला अली भाई कैसे हो?
अली भाई.
गाईस, कमेंट करा कोण जास्त चांगला वाटतंय, हा वाटतोय की हा टोपीवरती.
अली बाय, बघू दे जरा मला टोपी कशी वाटते. चांगली वाटते.
आली बाय, असंच चाललं आता गार्डन मध्ये.
अली बाय.
और अंकल कैसंबा. आता संध्याकाळचे वाजणार आहे सहा आणि आम्ही कंटेंट शूट करणार आहे ह्या गार्डनमध्ये, जिथे लास्ट टाइम शिरकरची रील काढली होती ना इथे. गाय, आज संडे आहे तर गर्दी बघा इतकी भरली ना इथे, बापरे बाप. मग तू कुठल्या क्लबमध्ये गेला काय शिरकर?
हा, मग तेच गेलेलो ते एकशे वीस रुपये पाणी. मी आईस वितळवून त्याचं हे केलं, पाणी पित होतो.
काय बोलतो? हो, फुल
म्हणजे विचार कर, कारण का ऑलरेडी अरे
baby flower for you. किसी दो तुला. <laughs> चल इथे पाचवी बाथरूम वॉशरूम <laughs> मग काय झालं इथे क्लबमध्ये?
अरे नको रे शी बाबा घाण. आणि मग एकशे वीस रुपये बॉटल. मग मी विचार केला, बोललो इथे एकशे वीस रुपये वेस्ट करण्यापेक्षा मी तेच एकशे वीस रुपये बाहेर जाऊन काहीतरी घेऊ शकतो.
हम्म
तर मग आईस घेतले. त्याला बोललो आईस दे, आईस दे, आईस दे. भरभरून तो पण येडा झाला, बोलतो ये आईस क्यों माग रहा है, दारू तो नहीं ले रहा है लेकिन आईस क्यों.
<laughs>
मग ते आईस भरभरून घेतले, ते वितळवले. मी थांबलेलो तिथेच क्लास असा उभा, सगळे नाचतायत, मी थांबले.
हा,
जेव्हा ते वितळले ना तेव्हा ते पाणी पियालो थंड आईस वालं मेल्ट झालेलं.
ते पाणी नव्हता म्हणून.
हा, एकशे वीस कोण भरेल एकशे वीस, एक्सपेन्सिव्ह होती.
पाण्याची किंमत किती होती तिथे आमच्या गावात? इतकी एक्सपेन्सिव्ह बॉटल.
बोललो राम तर आधीच
सही आहे, डोका लावला भाईने. बर्फ गोळे ना ते वितळायचं आणि मग पाणी प्यायचं. आता आम्ही काय काम करतो माहितीये, पहिला रील वगैरे जे शूट करून घेतो इथे, माझ फोन नाही करणार आहे आणि मग तुमच्याशी भेटतो मी.
वास.
मला समजत नाही लोकांना काय आलं बघ, कसे दिसतात डोक्यावरती टोपी वगैरे घातलं.
अल्लाहू अकबर.
अल्लाह अकबर. अस्सलाम वालेकुम.
अरे यार, वालेकुम सलाम.
वालेकुम अस्सलाम.
बाय the way, Shirkar पण ब्लॉग करतोय, तर याच्या चॅनलला सबस्क्राईब करा, ओम हब नाव आहे.
अरे हा बाबा खूप नीड आहे.
गायस, तर आता आपलं झालं सगळं शूट वगैरे करून, आता आलो आम्ही इथे प्ले झोन मध्ये आणि आता चॅलेंज आहे आमच्या तिघांना, ठीक आहे. तिघे ना आम्ही हे जे दिसतंय ना याला स्किप नाही करायचं एक पण, हे जेवढे पण आहेत ना सगळे पार करून तिथे जायचं.
अरे पहिला शिरकर, दुसरा पहिला शिरकर, दुसरा एक एक पार करायचे ना, एवढंच आहे ना.
पहिला कोण जाणार आहे? काय काय बंदरच वाटतंय रे हा.
हा, पाच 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 येतच ना.
हे माकड वाटत रे हा, चिंपाजी.
चिंपंजी पास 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 पास.
ए, हरला, तिथे नाही गेला, तिथे टच करायला होता.
सर्वेची बारी आहे.
Here we go.
यो मला ना वाटतं करेल, पण ब्लॉग साठी करेल. काय ना काहीतरी करतोय.
ए
ए भाई, तो पण करतो रे विचार, त्याला पण घे शूट मध्ये.
हा चले.
नाम बताओ.
हुसैन हुसैन.
उतेन. चलो
<laughs>
सौ रुपया, सौ रुपया, सौ रुपया.
हे अरे उलटा बिलटा फिरतो ना.
अरे भाई बॅले डान्सच करायला लागला त्याच्यावरती. पोल.
गाय आता एक काम करूया का आपण, इतके लहान असताना आम्ही घसरगुंडीवर खेळायचो, आता ही घसरगुंडी ट्राय करूया काय? हे बघा ही वाली. चलो
बोल तिघं जाऊया लाईनीत एक व्हिडिओ मध्ये येऊया खाली.
अरे हा भाई चल चला काय घसरगुंडी. आई वरती आलो आता आम्ही. हे बघा हे लोक पण येतात. काही लोक काय बघत असतील आम्हाला, बोलतील काय करतात हे लोक. जाऊया काय?
चल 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 चल.
लाईनी द्या, लाईनी द्या एखाद्या वाटी एक.
थांब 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 थांब, असं पाय टाकून पाय टाकून पाय टाकून.
पाय टाकून, पाय टाकून.
मी काय तुझ्या खांद्यावर बसू आता?
शिरकर तू या, लवकर या, वॉचमॅन यायच्या आधी
थांब थांब, शिरकर या, शिरकर या.
जागाच नाही इथून, काय खांद्यावर बसू?
ये, लवकर या. Start one two three. लय स्लो आहे रे, हड जा भाई, इज्जत बिज्जत जायची आता. जातो गाड्याच्या बाहेर जातो आता आम्ही. गायस तर आता आम्ही निघतोय डायरेक्ट आणि जाऊया आता जरा काहीतरी चाय वगैरे पिऊन येऊया, संध्याकाळ झाली आहे तर. गायस आता चिकनवाल्याची टोपी द्यायला आलो. तर उद्या गावी चाललंय तर त्यासाठी आता हे घेतोय तो. आणि आम्ही ते एक एक फ्री मध्ये खातोय टाइमपास. आता मस्त गायस लास्ट चाय पिऊया एकसाथ आणि नंतर घरी जाऊया. बाय the way Saurabh पण चाललाय गावी, उद्या चाललाय ना तू की आज चाललाय? तर उद्या चाललाय गावी.
उद्या आज आहेस ना?
आणि शिरगाड तू चाललाय, तू पण उद्या.
हा मी उद्या.
तुम्हाला माहिती आहे दोघं दहा दहा दिवसासाठी जाणार आहेत. तू तर महिनाभर जाणार आहे ना? शिरकर दहा दिवसासाठी चालले, नंतर माझ्या घरचे दहा दिवसासाठी चालले आहेत. आणि मी तर मला असं वाटतं एकटा पडणार आहे ब्लॉग वगैरे बनवताना, माहिती नाही आता काय होणार आहे. हे लोक तर नाही. आणि जिमला जाताना मी शिरकरच्या गाडीनेच जायचो जिमला, जी की काळा चौकीला जिम आमची एवढी लांब आहे. आता याची गाडी पण नसणार आहे, जिम कसं करणार आहे काय समजत नाही मला. काहीच तर आता मी घरी आलोय आणि फ्रेश वगैरे झालो आता. आणि आता चाललोय मम्मी आणि आयुषला सोडायला मी स्टेशनवरती. आता हे लोक निघतायत कर्नाटक जायला.
गाईज आम्ही आता निघालोय कर्नाटकला. तर आता दादा बघा तुम्ही कशाला त्यांनी जिम जॉईन केली आहे, याचा रिझन मला माहिती पडलाय. तुम्ही बघू शकता त्याला.
घर घर का बडा आहे बेटा म्हणून जिम जॉईन केली. एक साथ दोन दोन सामान उचलतोय आणि सोडायला चाललोय लोकांना.
हे बघा, सुटकेस प्लस बॅग घेतली आहे आणि मम्मी पुढे जात आहे.
आणि हा छोटा काय कामाचा नाही.
हा बाई, आराम से चलो बस.
टॅक्सी पण इथे नीट पकडतोय, टॅक्सी थांबली. भाई Dadar station, ladies first, second ladies नंतर.
ए, what the heck?
गाय तर आता मम्मी आणि आयुष इथून जाणार आहेत स्टेशनवरती. मी प्लॅटफॉर्म तिकीट घेऊन कुठे येऊ, बाजूला जा दोन मिनिटावर, तर ते लोक ट्रेन पकडून डायरेक्ट निघतील. आणि आता घर पूर्ण खाली असणार आहे दहा दिवसासाठी, तर मिस करणार मी लोकांना आता. हा प्यार प्यार भेटतो, Bye bro, भेटूया आपण, तीस देतोय.
Bye bro. आपण जाते हो मारून.
आता काय निघूया आपण घरी जायला. आता मी जस्ट घरी आलोय, मम्मीला वगैरे ड्रॉप केला मी स्टेशनवरती. आता आपण काहीतरी जेवून घेऊया, मला खूप भूक लागली का की मी नाश्ताच नाही केला, डायरेक्ट हे लोकांना सोडायला गेलो, बोललो की लेट होईल ना लोकांना म्हणून. मम्मी चिकन राईस बनवून गेली तर ते खाऊन घेतात आणि बटाट्याची सब्जी आहे सोबत. जेवण वगैरे आपण आलोय बाहेर आणि बघा एका गाडीवर चार जण बसलेत मस्त. पारस ड्राईव्ह करतोय, सौरभ मधी, नंतर शेरकर माझ्या पुढे आहे मस्त.
माझ्याकडे तर पुढे मस्त मांड आहे, जाड मांड आहे.
आणि आता चाललोय आम्ही राऊंड मारायला मस्त.
माझ्या पुढे जाड मांड आहे, आराम वाटतंय. गाडी सोडून देणार ए बाबा.
गाईस, तर आता आम्ही चाललोय माटुंगाला राऊंड मारायला मनीषच्या इथे.
सायली.
मनीष कॅफे तिकडे नाव आहे, तिथे जातो आता जरा फिरून फिरून येतो. रात्र झाली आहे, इतकी पण नाही झाली, आता साडे दहा वाजलेत आणि जरा चाललोय. आलो आणि आता निघतो पण आहे आम्ही सगळे. चले बाय. आता मी घरी आलोय गाईज आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. इफ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा, because आता आपण टू के सबस्क्रायबर हिट करणार आहेत गाईज व्हेरी सून. फक्त दीड हजार सबस्क्रायबर, सॉरी दीडशे सबस्क्रायबर हवे, तर जावा आणि लवकर सबस्क्राईब करा if video आवडले असेल तर. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Okay, bye.